स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
पदवीधर मतदारसंघाची निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. सर्वच राजकीय पक्ष आपापल्या उमेदवाराच्या विजयाच्या दृष्टीनं सभा घेऊन पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतायत. अशातच कोकण पदवीधरचे महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचार बैठकीचे मार्गदर्शन वाशीत करण्यात आले होते. यावेळी माजी मंत्री तथा खासदार चंद्रकांत हांडोरे यांच्यासह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय रमेश कीर हे कोकण पदवीधर मतदारसंघातनं निवडणूक लढवत आहेत. सन्माननीय पवारसाहेब, सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब, नाना पटोले, राहुलजी गांधी या सगळ्यांनी महाविकास आघाडीची जी महाराष्ट्रामधली लोकसभेची निवडणूक लढवली तशाच पद्धतीने येणाऱ्या सगळ्या निवडणुका, मग त्या विधान परिषदेच्या असतील, विधानसभेच्या असतील, शिक्षक मतदारसंघातल्या असतील किंवा ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सीच्या असतील, या सगळ्या निवडणुका एकत्रितपणे लढवण्याचा चंग बांधलेला आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही महाविकास आघाडीचे नेते सन्माननीय मोरे साहेब, सन्माननीय अनिल कौशिकजी आणि सर्व आमच्या आप पार्टीचे ठाकूर हे सगळे नवी मुंबईतले कार्यकर्ते नेते एकत्रित येऊन या ठिकाणी रमेश कीर यांना जिंकवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी महाविकास आघाडीची ही सभा झालेली आहे आणि सभेमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी आवाहन केलेलं आहे की आम्ही ताकदीनं लढू आणि रमेश कीर यांना निवडून आणू, अशा पद्धतीचा निश्चय या सगळ्यांच्या भाषणातनं आणि कृतीतनं दिसून आलेला आहे.
पहिली गोष्ट अशी आहे की लोकसभेमध्ये समोरच्यांनी धनाची बरसातच केली आणि ॲक्च्युली आम्ही निवडणूक नाही हारले, आम्हाला धनशक्तीने हरवला आणि परत ताकदीने राजीवसारखा एक नेता आम्ही भेटायला गेले, दुसऱ्या दिवशी लोकांचं काम करत होता. हे शिकण्यासारखं आहे. राहुल गांधी यांना लल्लू पप्पू मूर्ख असे हजारो कोटी व्हॉट्सअप खर्च केले तरी त्या व्यक्तींनी रस्त्यावर उतरला, संघर्ष केला आणि या मोदीला ज्याला अहंकार होता 1,52,000 मतावर आणला त्यांनी. ही जो आदर्श आमच्या समोर आहे ना, आम्ही मोरे साहेब, आप पार्टी, भोईर साहेब आणि पक्षाचे सर्व कार्यकर्ते हे आदर्श घेऊन जसे उद्धव ठाकरे साहेब आजारी सुद्धा हिंमत हारले आणि या निवडणुकीत पिंजून काढली. अरे शरद पवार साहेबांसारख्या 84 वर्षाचा व्यक्ती, तो व्यक्ती एक आदर्श म्हणून रात्र दिवस फिरला, ते आदर्श घेऊन आम्ही ही निवडणूक लढणार आहे, पुढची पण लढणार आहे. आमचा अटूट रिश्ता आहे. आता तो आमची ओपन आघाडी आहे. आमची पहिल्या पण आघाडी होतीच, पहिले छुपी होती, आता ओपन झाली. आणि आपण एक पाहिला असेल, विशेषकर आज जो लोक आले, आपण पत्रकार बंधू आहात, आपण नोटीस केला असेल, ते आम्ही लोक अशांना आणले, ते वोटर होते, आमच्या प्रेमामुळे आले. मोरे साहेबांनी, मी, आमच्या पक्षाने जो कामं केले त्या कामाची पोचपावत म्हणून आणि सहानुभूती ते लोक इथे आले होते आणि ती सहानुभूती 100% आम्हाला जिंकून काढणार.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.